अरे गप ना.
कुची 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 कुची
हा, आता तेच कर.
कुची कुची कुची. भाविका, माझ्याकडून तुला गंठन फ्री. आता काय मागू नको का? हा चल.
आता पावडर लावता.
असं जरा बरं वाटतं जरा, अशा पोरी माझ्या मागं असतात. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपला आहे रक्षाबंधनचा शूट. त्या दिवशी पण आपला सॉन्ग झाला, आता अजून एक नवीन सॉन्ग आहे आपला. तर आता मी चाललो आहे मानेरा गावात, जवळच आहे, दहा मिनटं लागतील आपल्या इथून. तर आता सगळे निघला ते, मी पण इकडून निघतो आता, फ्रेश वगैरे झालो आहे. आपली ड्रेसिंग बघू शकता तुम्ही. हां, तर चला काही पटापट जाऊ आता आणि बघू कोण कोण आले ना, जाम धमाल मस्ती करू आज. आणि जसा जुन्या सॉन्गला तुम्ही सपोर्ट केला तसा आपला हा नवीन सॉन्ग आहे, त्याला पण सपोर्ट करा. तर चला गाईज, पटापट निघू आता. तर चला गाईज, आता आम्ही निघलो आता. तर आता दहा मिनिटांनी पोहोचू आम्ही तिकडे. तर चला पटापट जाऊ आता, कोण कोण आले, फोन तर आले मला की पटापट आहे. तर चला जाऊ पटापट. बिल्डर आले, बिल्डर आले, बिल्डर. हा किती? हा फायनल करू करू. अरे कुठे चालले? फायनल करू, फायनल करू. Okay madam, okay okay madam, okay. हा कुठे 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 कुठे? फार्म फार्म हाऊसला जल्लोष झाला पाहिजे का ते? काय बोलते? बरेच ना, बरेच ना, कशी आहेस तू?
मी मस्त. अरे गप ना.
कुची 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 कुची
हा, आता तेच कर.
कुची कुची कुची.
गावन बिल्डर आला,
चला या लाडक्या बहिणी, या दीड दीड हजार रुपये घेऊन जा, या लवकर. दीड दीड हजार रुपये घ्या.
गावन बिल्डर आला.
हे दीड दीड हजार रुपये.
ए चल रे, मी आले जागा विकायला.
बोला.
मी जागा विकायला आले.
हा किचन कोणत्या नावावरती करू?
बाजूला रे, मला विकायचं आहे, बंगला विकायचा आहे, बंगल्याची डील
एक माझ्याकडून तुम्हाला हे बॉटल.
काय याच्यात काय भागत नाही आमचा. पाणी टाकू का प्लॅनवर?
आता शेट वाटतो का ना आपण? हा हा बोलवलंय का? नंतर ये. बोलवलंय का? तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे साईड बघायला. विशाल, आपली जागा आहे काही?
हा सगळे आपली इथून जवरी नजर जाईल तवरी आपलीच आहे.
ही सगळी आपली, ही सगळी आपलीच जागा आहे. आता आमची इथं शूट चालू आहे बघा. गोट्याने आकाशला पण घेतला ते. गोट्या काय तू पण आहे का? तर चला आता आता आमची पण लिपसिंग चालू आहे आता थोड्या वेळामध्ये.
गोट्या बे, गोट्याची चावी बे, गोट्या वल रे इकडे. वल ना असा दाखव चावी. हा चावी बे, गोट्या बे वल.
आता यांचा टेक आहे, थोड्या वेळात आमचा पण शूट चालू होणार आहे. बाबाची रॉयल एंट्री झाली.
आला रे आला मानिया आला. हे बघ चोर बघ, हे मागचे तीन चोर. अरे तुम्ही तुम्ही चोर वाटत ते. हा? ए ए तुम्ही बाबाचे, ए साई तुम्ही बाबाचे शूटर आहेत का? जायला फूक मारे उडून जाते तुम्ही. आईला हे कुठले पैलवान आहेत?
रील घ्यायची, रील रील.
बाबांनी मस्त बॉडीगार्ड ठेवला ते. हा बाकी आईला फूक मारली तरी बॉडीगार्ड उडतील उलट.
टू थ्री गो.
जाऊ द्या. हा, बाबाचे बॉडीगार्ड एक नंबर आहेत. बॉडीगार्ड एक नंबर बाबाचे. आईला
एक पॉइंटी.
गुंड बघ, चोर चोर. तर काय आता आम्ही बसले जेवण करायला. अं, श्रावण आहे का उपवास आहे मध्ये? ए टाट गेले पुढचं हिच्या. तर चला गाईज आता जेवण करून घेऊ. अजून शूट पण झालं आता. काय पापड पाहिजे? चला हे घे चल.
तू का दिडूस मला हाय.
आहे का? राहू दे मग. तर चला गाईज परत जेवण करून. तर चला गाईज जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता झोमॅटोची ऑर्डर दिलेली आहे. आकाशला झोमॅटो दिले. चल चालले नासक्या इजऱ्या. गाईस तर गोट्याला पण घेतले. गोट्या गोट्याचा पहिला सॉन्ग आहे, व्हायरल आहे गोट्या पण.
विशाल मोह लपडावाला ना.
अरे मेरा सोलो निकालना है, फोटो नहीं लेता या उसका एक भी फोटो नहीं मेरा.
दीड हजार भेटले का तुम्हाला? लाडक्या बहिणी दीड हजार भेटले का नाही? झोमॅटो आले. ताई काय मागवले तुम्ही झोमॅटोवरून? अर्धे ना पार्सल.
जे पण मागवलं असेल ते त्यालाच खाणं जरुरी आहे.
तू लोकल नको वाटत तू का? उसको दा खाना पडेगा.
पाणी.
मार मार दे चापड दे, चापड दे, दे चापड दे. आयचा चालले सॉन्ग मध्ये काम करायला चोर गोट्या.
चोर गोट्या की गोट्या चोर?
हा?
माणूस पाहिजे.
बघत बसलाय. कर ना चांगली ऍक्टिंग आईला. अरे गोट्या एवढा काला घाबरले का? हागायला आले का तुला? च्या आईला नीट कर ना जरा. ए? ए, ए, ए. असं कर ना, असं कर ना, हे करते. घाबरला तो, घाबरलाय. गोट्या घाबरा का तो? ए त्याला मध्ये टाक, ए त्याला मध्ये घ्या, त्याला मध्ये घ्या.
हा, आले आले आले, वन मिलियन झाले. होईल होईल. हे ड्रीम कम्प्लीट, हे ड्रीम कम्प्लीट झाला.
ए तुम्ही दोघं
हे माय ड्रीम कम्प्लीट. चलो गाईज उधर. तर चला गाईज, आता आमचा टेक आहे आता.
स्पीकर आहे का तुमच्याकडे?
हा काय स्पीकर?
Speaker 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 छोटासा ब्लूटूथचा तुमच्या गावात आहे रे.
बाबू पप्पी दे मला, पप्पी दे. हा, चला आपण जाऊ तिकडं. शेठ किती पैसा आहे?
चाळीस लाख
एक करोड रुपये घेऊन चालले.
टोकन आहे चाळीस लाख.
चा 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 चा. आली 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 भानखोर. काय झालं? हम्म आज दाताडे मारू डोक्यात.
दादा मी
आकाशला मी लहानपणापासून बघतो, लहान असलेलं म्हणजे तेव्हापासून माझ्या बाजूला राहायचा. चोऱ्या मारा करून मोठा झाला हा.
हा
नंतर मी याला सांगितलं की झोमॅटोमध्ये की चोऱ्या मारा नको करत जाऊ, कारण नेहमी नेहमी तुला पोलीस स्टेशनवर नाही सोडू शकत. त्याच्यामुळे मग मी याला सांगितलं की बाबा ही माझी गाडी घे, दोन पैसे बी ठेव पेट्रोलला, झोमॅटोचं काम चालू करून कर.
उभं राहतील आणि
त्याला अकाउंट खोलून दिलं झोमॅटोचं.
आणि एंट्री केल्यानंतर दुसरी लिपस्टिक त्यांच्या ठीक आहे.
आता जातो झोमॅटोवर, चांगलं काम करतो. चोरी मारीपासून आता बंद केली झाले तो.
बघू शकता.
आता बघ
चोर आकाश झोमॅटो.
बोल त्यांच्याशी डिस्कस कर, दोघं कर कर.
हा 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 हा
हो ना, काय काय पण होते साले, ऐकत ते पण ऐकत नाही, हे पण ऐकत नाही.
वॉक वॉक दोघी वॉक
मग काय बोलायचं? जाऊ दे, आपण काय करायचं, आपण काय बोलायचं नाही याच्यामध्ये.
वॉक.
काय नाही डोक्याला ताप.
विशाल बघ, त्या आल्या पटकन बघ, या आल्या बघ आता.
हे बघ आल्या पनवती झाल्या आता.
त्यांचा झूम डायरेक्ट रागात आतमध्ये जा.
आता तर बाबा काय होईल यांचा काय माहित नाही.
फ्रेम खाली कर बबलू, खा- खाली कर.
मग चालल्या, मग चालल्या पनवती आल्या, जा घरामध्ये पनवती झाल्या.
जिंबल वन टेक मध्ये आहे. फ्रेम खाली कर. गेल्या परत बॅक, परत बॅक, परत बॅक.
नाही आल्या पनवती. जेव्हा लवकर लवकर एक परत जिम- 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 जिम-
जिंबल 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 दिली दोन. परत पंधरा मिनिट थांबा लागेल आता.
पटापट पटापट चला, आग लागा चला.
जिम- चला चला चला, आले हिस्सा मागायला, चला. ए सांगायचं ना, ऐकत पण नाही काय.
चार माणसं आहेत,
या दोघी जणी रागात या.
मग आपण सोडून द्यायचं, आपण काय नाही बोलायचं ना. मग जाऊ दे तिकडे, मग काय करायचं आता, जाऊ दे.
ना, आता त्या येतील आग लावायपेक्षा.
या आल्या बघ, मग येडा काय काय आता मूस भांडण होईल.
आईच्या गावात डोक्याला ताप. जा आतमध्ये दोघी पण.
मग हे नवऱ्याच्या शेंड्या उपटा आता, जा हसू नका, मला तिकडे.
गेला आता या दोघींचा घ्या.
काय?
तू असं काय रे, इकडं बोल ना दिला तू.
अरे त्याला बोल, मला कशाला बोलतो?
बघितला कसा गरम झाला तो, तुला विचारायला आले आम्ही.
तुला सांगत होतो ना, ऐकत नाही. तो बोलला बरोबर आहे तुमचा.
त्याचा काय विषय, तुम्ही त्यांना का बोलता? मग बरोबर
भेटणार नाही पण तुम्हाला. मी देत होतो ना, तो बोलतो नको देऊ.
असं कसं मला फोन
देऊच नको, तुला सांगतच होतो हे बघ कसं
घे
करून सांगला
ते.
दिला.
का असं असं जा, निघा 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 निघा.
मग त्यासाठीच देत नव्हतं यांना. जा घरी चला.
तो चालली ती. परत हसतच चालले. क्या हुआ, क्या ये ये सब ये स्क्रिप्टेड नहीं था कुछ.
ए, आले, ए, आले, चला, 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 चला.
ये ये कुछ गड़बड़ हो गया.
गाईज, हे असं असतं बहिणींचा अवलाद समजला, बहिणींचं असं असतं उलट. लगीन करायला द्या हाकलून याला.
तुम्हाला जास्त भांडायचं आहे मला, जा सांगायची वारी नाही आली पाहिजे.
तर गाईज, आता आमचा अर्धा शूट झालाय, तर आता आम्ही कपडे वगैरे चेंज करणार आहे. तेव्हा तोपर्यंत आम्ही रील्स काढणार आहे इथं.
सांग कसं करायचं,
इसको क्या बोलने का?
अशा क्यूट क्यूट पोरी आला ते शूट मध्ये.
बोल लवकर कसं करायचंय.
कसं करायचं?
एकोणीसशे सत्त्याण्णव.
एवढं क्यूट नका रे तुम्ही बनवू, नजर लागेल.
अरे यार
दोन हजार
नजर लागेल तुम्हाला माझी.
दोन हजार दोनचा आहे हो.
हे माटे उभे राहा, पाटे
काय
मग मड्डी
उभे राहा.
पाटे, मला वाटलं माटे उभे राहा.
तर चला गाईज, आता आम्ही रील्स वगैरे शूट करू, मग त्याच्यानंतर कपडे चेंज करू. आपला अर्धा सॉन्ग बाकी आहे आता. खूप छान सॉन्ग झाले असं.
करायचं तंबे सांगतात, बोला.
रिअली गाणी कुठला तो इरमाली का?
तर जसा लागला हिला सोला वसाल, ही पोर कशी मटक चाल.
जरा
वा वा, काय कमर हलते यार, काय कमर हलते तुझी. एक नंबर, एक नंबर. घे घे, चला चला.
याच्याकडनं लावणी घ्यायची संध्याकाळी.
तर गाईज चला, एकदा कमर हलून दाखवा ना.
तुमको पता था नहीं.
ए, एकदा करून दाखव दे.
डायरेक्ट
लाव साल. हा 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 हा, काय कमर हलते. हा हा, चला एक मी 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 पण आहे का? चल चल चल.
टू वन गो.
लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटक चाल. जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटक.
डबल वयाच्या आहेत सगळ्या, सोलावा कसला.
चांगलं बत्तीसशे.
का थांबवली?
तर गाईज, आता माझा मेकअप करायला घेतलाय.
हो, अजून
आता मी चाललोय पोर बघायला. मस्त चिकना करा आपल्याला.
हम्म.
पाच सहा पोरी बघून पडायला पाहिजे.
अजून
अजून काही नाही.
मर्च करेन मी तुला. घे. काय बोलतो?
आता बंद कर, आता बंद कर,
आता बंद करू काला.
अरे पोरी दिसल्या का हिजऱ्याला
कर ना बंद.
ए थांब ना, ए थांब ना, आता कुठे जाऊ?
हेच धंदा. ते घ्यायचंय ना, चल ना, उठ ना.
आलं चल ना जरा, थांब ना, थांब ना जरा, जरा बरा वाटतं का आपला.
अरे ही जागा खाली कर, कॅमेरामॅन आलाय ना.
कॅमेरामॅन आले.
थांब रे झैला, तू गोरा.
अरे इकडे बघ ना, तिकडे काय बघते?
हा.
जैला आता पावडर लावता.
चायला गो. असं जरा ब- बरं वाटतं जरा, अशा पोरी माझ्या मागं असतात.
काय?
अशा
वा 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 वा. ड्रेस घाल, ड्रेस घाल.
झाला.
ड्रेस घाल, ड्रेस घाल, ड्रेस घाल, ड्रेस घाल.
गाईस गोरा, गाईस बघा गोरा.
भाविका पटकन टेक दे, लगेच ड्रेस घालायचा.
चला हा चाललो चाललो.
अरे
गाईस सॉरी, पिसरल्या पोरी, पिसरल्या माझ्या. Bye bye. चला, पिसरल्या माझ्यावरती. आ एक नंबर
नाव नाही रक्षाबंधन.
क्या मुंह धो रहा था.
फुल गोरा झालो मी आता.
आई शपथ भाई, माझ्या वेळी नाही घेतला तुम्ही.
हा झाला जा.
मला पाणी द्या ना थोडासा.
कोणता?
रडायला येईल मला, असं काय नाही, पण नको.
याचा गप्प नाही. सनी अभी तेरा टेक है सनी.
यो यो हनी सिंग. हा, काय काय बोलतो चोर कोट्या, चोर कोट्या.
ए बघताय का?
Done.
Done done.
Love you perfect.
रडायला आपल्याला सांगायला नको ना दोघीला.
असा नाही रडायचा रे, भेटल हिस्सा भेटेल तुम्हाला.
हिला जास्त भेटल एवढी रडते भावा भावासन्ना दया आहे.
मग पोरींचा असा हावऱ्या दीड हजार भेटतात ना सरकारकडून, ते घ्या ना. मग ए नका भांडणा करू नका, ए नका रे. अरे कला, अरे कला भांडणा करतात ते. ए, अरे नको, अरे सोड, अरे सोड, अरे सोड, अरे सोड ना, सोड. घे पेपर खा खा.
अरे ती तरी दे.
घे दोघांना बरोबर बस.
काय जेवायला पाहिजे का? जेवायला पाहिजे, जेवायला पाहिजे का? जेवली नाही का? जेवली नाही का तू? तू काय हसते?
माझी मर्जी, माझा तोंड.
अन्ना, अन्ना. सनी रेडी.
थोडा काय का थोडा.
हसू नका. अरे अरे हा घे. दुख वा तू खा खा. अरे काय विशाल, काय काय विशाल,
का रे, काही बस तुला फोटो आपला.
घे फोटो घे, फोटो घे. बघा इथं.
ए, बस बस बस.
अरे कसला दिसत रे एकदम चिकना दिसता का एकदम.
ए काढ रे फोटो.
पाच सहा पोरी असे पडतील बघून तुला.
नंबर नका देऊ माझा. पागल होईल.
देऊ नंबर तुझा.
हिस्सा भेटला मला.
दे ना सोना, दे ना जरा गल्ल्यातला. हा दे ना सोना.
किड्स घरी हे बघ ना, नाही हे बघ ना, थांब ना.
हिस्सा भेटला, भाऊशाने हिस्सा दिला मला.
यो किड्स वेअर घेऊन आले भावा. अरे
हिस्सा
एक
ए क्रिस क्रॉस आहे.
हो आल्यात भारी आला ते.
नाही, क्रिस क्रॉस आहे भाई.
गाईस आमचा अर्धा शूट झालेला आहे, आता थोडा शूट बाकी आहे आमचा. नंतर मग घरी. सकाळी आलतो, वाजला साडेआठ. निसा गोंगाट चालू आहे यांचा. सगळे ब्लॉगर तिकडे आमचे.
ओके, परफेक्ट आहे.
परफेक्ट आहे,
सनी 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 परफेक्ट आहे.
घोंघाट नहीं होएगा तो तेरे को कंटेंट कैसा मिलेगा?
एक टेक बस झाला.
बरोबर आहे ना ब्रो? कसला सोना घातले, हिस्सा भेटले
ह्याची एंट्री घ्या वॉक मध्ये आणि ह्याला असं फक्त एवढा.
पोरीनं, हिस्सा भेटलाय.
नाही, आपल्या
दे ना, बंडल आहे का
बटर मस्का आणलंय.
आमचे डीओपी
दीडशे रुपये.
व्हिडिओग्राफर. भाविका, माझ्याकडून तुला गंठन फ्री.
फोन करा.
आता काय मागू नको का?
नाही मागणार आता.
हा चल घेऊन टाक, भेटला हिस्सा ना आता.
भेटला म्हणा. कधी बोलायचं
मला गरज करायला लागली नाही, कंपनी ऑलरेडी.
गाई आता रक्षाबंधन चालू आहे.
थांबा थांबा थांबा, परत ताट देताना घे.
म्हणून सांगितलं लक्ष द्या कधीपासून.
बहिणी बसला इथं, भावांना ओवाळता ते.
ए शाहरुख,
मगाशी जाम भांडण झालता, आता हिस्सा भेटला तर खुश आहेत बहिणी.
हे काय
भाऊ बघा खुश दिसतो तू, बघा खुश दिसतोय.
हा? अरे कैसा डिरेक्टर आहे, गाणं तर पूर्ण
ए आमची सेटलमेंट झाली आहे.
नाही घेतला काय? अरे काय काय
ती काय बोलली माहिती का?
ए गपरे,
मोबाईल बोललो मी. काय काय बोलू मला इकडं.
तिने सांगितलंय.
काय गोंगाट चालू आहे?
अरे ऐकू दे ना.
ए खाली बस. साहिल एंट्री घ्या आमच्या दोघींची परत.
जा परत जा.
काका पंचायत घालवलंय.
जाऊ दे जाऊ दे.
थांबा, डायरेक्ट देते वन टेक.
तर चला काही आता आमचा लास्ट लास्ट ठीक आहे हो.
चला रेडी, वन टू थ्री गो.
चला या गो.
ए मित्रा सरक. अरे यार
से सारे साईक मध्ये मध्ये नुसता
अरे एक एक बोला ना, एक बोलतो इकडे सरक इकडे सरक, काढायची तर काढा, नाही तर चाललो घरी. हे घे आता काय बघ.
भांडण झालं. पिसरला पिसरला, तापला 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 तापला.
घरी तापलाय.
ए शांत बसा ग. पडा पाया पडा बहिणीच्या. हा एक नंबर, चांगल्या बायका भेटू द्या. हा, टाका पैसे काढा, पैसे काढा, पैसे काढा, पटाट काढा. हा घ्या घ्या, झाला दोन दोन साड्यांचा झोल झाला. जा आता घरी जा, जा, पैसे भेटले ना, हजार रुपये दे माझे.
सेटलमेंट का झाले माहिती आहे का?
हा
हे कोणला फलाचं आहे पैसे टाटा
ते
दे दे ना पैसे.
कोणला फलाचं तो तो बघ.
ते बोले तू हिस्सा दे प्रॉपर्टीचा.
पाचशे पाचशे झोल झाला तुझे आहेत का?
तो टाकी परत.
काय बोला
ए अजून आहे चारशे, हा, पाचशे, अजून चारशे आणजा.
ते उद्या घे ना आता.
पॅक करा चिकन टमटम डुम चिक डुम गोट्या.
ये. ए, stop.
काय आता जस्ट मी घरी आलोय ना, खूप हालत खराब झाले कारण लगातार शूट चालू आहेत ना, वापस उद्या परवा पण शूट आहेत माझे. तर गाई हा ब्लॉग कसा आवडला? जर आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye.